श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. तर आज आपल्या ह्या ब्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. ब्लॉग लेट होत आहेत, पण तसं कारणसुद्धा आहे. ब्लॉग मी शूट करते पण मला एडिटिंगला टाईम नाही आहे, त्यामुळे ब्लॉग लेट होतात. तुम्हाला ब्लॉग आवडतात हे सुद्धा मला समजतं. तुमचं प्रेम असंच राहू द्या, इतरांबरोबर शेअर करा आणि आणखी मी काय तुमच्याबरोबर शेअर केलं पाहिजे माझ्या ब्लॉगमध्ये हे सुद्धा सांगा. अगोदरचा चॅनेल कोणता होता? तर अगोदरचा चॅनेल माझा Suvarna Mhatre vlogs and recipes. त्या चॅनेलवर सुद्धा सुंदर सुंदर मी काय काय केलेलं आहे ते दिसेलच तुम्हाला, तुम्ही जाऊन बघा. आजची रांगोळी अशा प्रकारे काढलेली दारामध्ये सुंदर आणि आजच्या दिवसाची सुरुवात झालेली. आणि देवघर क्लीन करायचं होतं ते सुद्धा करून घेतलेलं. देवघर क्लीन मी एका ब्लॉगमध्ये दाखवलेलं आहे, जरूर बघा. आता कोणत्या ब्लॉगमध्ये अगोदर दाखवलेलं आहे ते काय माझ्या आता लक्षात नाही, पण अगोदर मी छान अशी माझी पूजा मांडणी दाखवलेली आहे. पूजा झाली आणि तेवढ्या त्यांनी फुलं घेऊन आले. तर फुलं भाज्या वगैरे हे घेऊन आलेले. आज अशा मस्त फुलं आणलेली सगळी, मोगरा वगैरे आणि त्याचबरोबर भाज्या घेऊन आले, कढीपत्ता, कोथिंबीर, शिमला मिरची, फ्लॉवर आणि व्हाईट कलरचे मस्तपैकी कारली आणि व्हाईट भेंडी कोणाला आवडतात सांगा, फार मस्त भाजी होते व्हाईट भेंडीची. आणि इथे मटार आणि हे घेवडा हे निवडते, त्याचबरोबर अद्रक आणि हे आणले तांदूळ. तर तांदूळ श्रियाला खिमटी बनवायची धुते आता मी हे आणि खिमटी बनवायची तयारी करते. भेंडीसुद्धा धुते, भेंडीची भाजी बनवते, शेअर करते तुमच्याकडे. तर भाजीची रेसिपी शेअर करतेच, पण त्या अगोदर मी एक काम करून घेतलं, ते म्हणजे देवांना फुलं वाहिली छान. देवांना फुलं वाहिली ना तर त्याचा जो सुगंध आहे तो आपल्यालाच मिळतो आणि आपल्या घरामध्ये छान असं प्रसन्न वातावरण निर्मिती होते. त्याचबरोबर आपलं मनसुद्धा प्रसन्न राहतं. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवांना आपण जेवढं तेल तूप हे ओरिजिनल वापरू ना, तर तूप आहे ते आपलं गाईचं तूप पाहिजे. तो दिवा जळतो ना जेव्हा, तेव्हा त्याचा जो त्याच्यामधनं जे असा स्मेल बाहेर येतो ना, म्हणजे सुगंध, तो आपल्या शरीरासाठी खूप चांगला असतो. तिळाचं तेल, तुपाचं तेल ह्याचा देवाजवळ दिवा लावावा आणि दारामध्ये हा राईच्या तेलाचा लावावा. तर त्याची माहिती पुढे नेक्स्ट टाईम सांगेलच. तर अशा प्रकारे आजची सेवा छान झालेली. त्यानंतर मी भेंड्याची भाजी शेअर करते तुमच्याबरोबर. ही सफेद भेंडी साधारण श्रावण महिन्याच्या अगोदर बाजारामध्ये भरपूर ठिकाणी बघायला मिळतील, श्रावण महिन्यामध्ये सुद्धा मिळतील. आणि सातधारी, पाचधारी, पाचधारी आपण रेग्युलर खातोच, पण सातधारी, नऊधारी भेंडी ती खूप टेस्टी असतात. उरणला आमच्या भार भरपूर मिळतात. पण ना ही भेंडी आता बाजारात सगळीकडे आली असतील, तुम्ही बाजारात बघाल तर ही भेंडी आली असतील.
सगळ्यात टेस्टी कोणती भेंडी लागतात ना, तर ही भेंडी लागतात सफेद, म्हणजे यांचा कलर थोडासा सफेदमध्ये मोडतो, पिवळा पण नाही आणि ग्रीन तर बिलकुल नाही आहे, तर सफेदमध्ये मोडतो. तर ही भेंडी अशा प्रकारे म्हणजे यांची काकी आहे. जेव्हा यांचे बाबा वारलेले ना तेव्हा आम्ही एकत्र जेवण करायचो, तेव्हा यांच्या काकीने ही भाजी बनवलेली आणि तेव्हापासून म्हणजे आता सात आठ वर्ष झाली तेव्हापासून मी ही भेंड्याची भाजी अशीच बनवते. आणि ह्या भेंडीत त्यांनीच आणलेली ॲक्च्युली आमच्या घरी, तर ही रेसिपी त्यांचीच आहे. अशा प्रकारे कापलेले त्यांनीच, हे सगळं त्यांचंच आहे, मी फक्त तुमच्याबरोबर आज शेअर करते. तर इथे छान अशी तेल घालून घेतले, भेंडी कट केली कशी दाखवलीच. तेल छान गरम झालं, मोहरी जिऱ्याची फोडणी दिली, हिंग थोडंसं, त्याचबरोबर कढीपत्ता. तर फोडणीला कढीपत्ता असेल तर क्या बात आहे, म्हणजे फोडणीला कढीपत्ता पाहिजेच. आणि मिरच्या तिखटप्रमाणे उभा कांदा चिरून घ्यायचा आणि ही भाजी मिरचीवरच होणार. मी नॉर्मल भाजी भेंडीची दाखवलेली आहे, आई कशी बनवते माझी, आज माझी सासूबाई कशी बनवते ते दाखवते. कांदा थोडासा परतून झाला का मीठ घालायचा आणि खूप जास्त ब्राऊन कांदा नाही आप करायचा, आपल्याला कच्चाच ठेवायचा थोडासा. तर कांदा थोडा परतला छान असा का मग आपण अद्रक लसूण पेस्ट घालणार आहोत. जर असेल तर घाला, माझ्याकडे होती घातली, नाही घातली तरी चालते. तर अद्रक लसूण पेस्ट छान परतून झाल्यावर त्याच्यामध्ये हळद घातले आणि आपले सगळे आता मसाले पदार्थ घालून झालेले आहेत. तर आता फक्त जाणार ती भेंडी. तर भेंडी छान कट केलेली आहेत आणि अगोदर स्वच्छ धुवून कट केलेली आहेत. कोणतीही भाजी अगोदर स्वच्छ धुवायची आणि मग कट करायची, तिची टेस्ट छान वाढते. फक्त मशरूम सोडून, कारण का मशरूम आपण जेव्हा अगोदर धुतो ना तो बुळबुळीत होता आणि मग त्याचं साल वगैरे निघत नाही. तर आज भेंडी दाखवते, भेंड्यांबद्दल बोलते. अशा प्रकारे छान परतून घ्यायची तेलावर आणि झाकण ठेवून शिजून द्यायची, पाणी वगैरे ठेवायचं नाही. भेंडा हा बेसिक चिक चिवटच असतो, चिकटच असतो, तर त्याची भे भाजी नॉर्मली चिकटच होते, पण ह्या भेंड्यांची भाजी टेस्टी होते. थोडीशी ड्राय होत होण्यासाठी छान असं शिजवून घ्यायची. भेंड्याची भाजी असली ना का माझ्या नवऱ्याला त्याच्याबरोबर दुसरं काहीतरी लागतं, तर बटाटी केलेली आणि इथे खोबरं, ओलं खोबरं आणि कोथिंबीर घालून घेतलं. बटाट फ्राय आमच्याकडे फार श्रावणीला आणि यांना आवडतं. आणि ही भेंड्याची भाजी कोणी मनापासून म्हणजे सगळ्यांनीच आम्ही खाल्ली, पण जास्त कोणी खाल्ली असेल तर माझ्या श्रियालनी एवढी खाल्ली ना, त्याला फार आवडली. तर अशा प्रकारे भेंड्याची भाजी शेअर केलेली आहे. नैवेद्य वाढून घेते आणि रेसिपी कशी वाटली ते सांगा जरूर. पुढे तुम्हाला शिवलीलामृतबद्दल माहिती सांगते. तर हे दुपारचं जेवण होतं आमचं आणि आता शिवलीलामृतची माहिती सांगते. श्री स्वामी समर्थ सर्वांना नमस्कार. क्रिएटिव्ह सुवर्णा ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज हे तुम्हाला स्वामींचं दर्शन, स्वामींची सेवा पूजा झालेली आहे, तुम्हाला दाखवलीच. आणि मी सुद्धा आता आज तुमच्याबरोबर काय शेअर करू हाच विचार करत होते. तेवढाच विचार आला का सगळ्यांना आपलं जे माझे मी पोथ्यांचा माझं संग्रह दाखवला ते फार आवडलं. सगळ्यांचे छान छान म्हणजे कमेंट येत आहेत चांगल्या चांगल्या आणि चांगलं विचारतात. प्रत्येक ब्लॉगच्या म्हणजे जे शॉर्ट वगैरे टाकलेत त्यांनासुद्धा चांगले कमेंट येतात. तर विचार केला का श्रावण महिना सुरू होतो आहे आणि श्रियाला दाखवते तुम्हाला पहिले, नाही तर तो ना मिनटं तुम्हाला श्रियाला दाखवते. तर हा बघा <laughs> काय बाबा त्याला काय म्हणजे काय माहीत माहीत नाही त्याला काय होतं, त्याला पण यायचं. आजचा ब्लॉग स्टार्ट केलेला आहे. आज तुमच्याबरोबर श्रावण महिना सुरू होतोय आणि मी बसूनच बोलतेय. श्रियाल हाय कर एकदा सगळ्यांना, बच्ची हाय कर सगळ्यांना, हाय हाय हाय. हां समजलं, दीदीकडे जा. तर आज तुमच्याबरोबर शेअर करते शिवलीलामृतचं पारायणचं फलश्रुती काय आहे ते तुमच्याबरोबर शेअर करते. त्याचबरोबर मी कोणते कोणते स्तोत्र वाचते ते सुद्धा तुम्हाला दाखवते. तर चला स्टार्ट करते. थोडक्यामध्ये ब्लॉग आपला असणार आहे आणि जास्तीत जास्त माहिती सांगण्याचा प्रयत्न असणार आहे. तर चला स्वामींचं नाव घेऊन ब्लॉगला स्टार्ट करते. श्री स्वामी समर्थ. त्याचबरोबर काही थोडक्यात माहिती. तर इथे माझ्याकडे जे शिवलिंग आहे ते नर्मदेश्वर शिवलिंग आहे. नर्मदेश्वर शिवलिंग म्हणजे काय, तर नर्मदा नदीमध्ये मिळालेलं जे काही मिळतं ना जे दगड, ते नर्मदेमध्ये शिवलिंगाच्या आकाराचं असतं आणि त्याला नर्मदेश्वर शिवलिंग बोलतात. त्याचबरोबर माझ्याकडे शिवाचा फोटो आहे. तर शिवाचा फोटो हा एकटा असा नसावा, अर्धा वगैरे असा नसावा, तर पूर्ण त्याच्या परिवारासहित म्हणजे शिवपरिवारासहित असा फोटो असावा. त्याच्यामध्ये गणपती बाप्पा, पार्वती माता आणि शिव असं हे परिवारासकट फोटो असावा. तर हा माझ्याकडे अगोदरचा होता आणि तो मी तिथे स्थापन करून घेतले. अशा प्रकारे एकीकडे शिव परिवार, एकीकडे विष्णू परिवार असं छान अशी मांडणी केलेली आहे. आज आपण शिवलीलामृत ग्रंथ ह्याबद्दल बोलणार आहोत. तर शिवलीलामृत ग्रंथ आपण वाचला पाहिजे का नाही, तर मी सांगेल शिवलीलामृत ग्रंथ जरूर वाचावा. आणि कोणताही ग्रंथ तुम्ही वाचत असाल तर मा मी सांगते किंवा दुसरं कोणी सांगतं हे न हे न ऐकता स्वतःच्या मनाला जर वाटत असेल तर जरूर वाचावा. आणि सुरुवात जर नवीन करत असाल तर तुम्ही गुरुजींना विचारल्याशिवाय करू नका. मी सांगेल थोडी तरी माहिती त्यांच्याकडनं घ्या आणि मग सुरुवात करा. कारण का कोणीतरी आपल्या आपल्याला सांगून आपण करणं एक वेगळी गोष्ट असते आणि आपण आपल्या मनाने करणे एक वेगळी गोष्ट असते. तर मनाची सगळी शंका दूर करून मगच आपण जे कार्य असेल ते करायला सुरुवात करावी. आज मी तुमच्याबरोबर शेअर करते शिवलीलामृत ग्रंथामध्ये असलेली फलश्रुती. म्हणजे शिवलीलामृत ग्रंथ वाचल्याने एक ते चौदा ते पंधरा अध्याय आहेत, ते वाचल्याने आपण आपल्याला कोणते कोणते फळ मिळतात आणि ते किती सुंदर आहे. शिवलीलामृत ग्रंथ हे श्रावण महिन्यामध्ये जरूर वाचलं गेलं पाहिजे आणि खूप सुंदर अशी शिवाची शिवा म्हणजे शिवाला कोणी कोणी प्रसन्न करून घेतलेला आहे, कसे शिव आपले साम्र भोले सदाशिव म्हणून सगळ्या जगभर प्रसिद्ध आहेत. आणि त्यांच्या ह्या छोटेसं म्हणजे थोड्याच ह्याच्यामध्ये माहिती आहेत, अजून भरपूर साऱ्या माहित्या इतर कुठल्या ग्रंथांमध्ये आहेत, पण शिवलीलामृत ग्रंथामध्ये असलेल्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना त्या खूप सुंदर आहेत. शिवलीलामृत पोथीचं पारायण हे महाशिवरात्रीला जरूर करावं. त्याचबरोबर श्रावण महिन्यामध्ये जितके अधिक अधिक आपण पारायण करू ना त्याचं तितकं महत्त्व आहे. म्हणजे महिनाभर आपण जितकं जास्तीत जास्त वेळा वाचन करू ना तितकंच छान. तर शिवलीलामृत हे ग्रंथ खूप सुंदर ग्रंथ आहे आणि त्याची फलश्रुती थोडक्यात तुम्हाला सांगते. ते समोर मी ग्रंथ ठेवलेला आहे, कारण का न बघता काय सांगू शकत नाही एवढं, पण थोडक्यात सांगते. तर पहिला अध्यायाची फलश्रुती अशी, म्हणजे प्रत्येक अध्याय आपण वाचला, सहा महिने कंटिन्यू वाचाय वाचल्यानंतर त्याची फलश्रुती आपल्याला भेटायला सुरुवात होते. त्यामुळे अचानक असं मिळेल किंवा काय हे मग खूप कठीण, सगळ्यात कठीण जी सेवा आहे ना ती शिवाची आहे. आणि सगळ्यात लवकर प्रसन्न कोण होतात तर शिव होतात, तर सगळ्यांनाच माहिती आहे. आणि ह्या शिवलीलामृत या ग्रंथाचे सहा महिने आपण पाठ पारायण केले, सहा महिने कंटिन्यू वाचत राहिलं, म्हणजे मध्ये मध्ये काही ना काही होतच ते मान्य आहे, पण त्यांनी सांगितलेलं आहे सहा महिन्याच्या नंतर त्याची फलश्रुती आपल्याला मिळायला सुरुवात होते. पण आपल्याला जर आवड असेल आणि आपल्याला कोणत्याही फळाची अपेक्षा नसेल किंवा काय, तर तुम्ही हा ग्रंथ जरूर श्रावण महिन्यामध्ये पठण करा घरी. आणि सांगू का, चांगलं काम केल्या केल्याचं काहीतरी फळ मिळतं किंवा मिळायला पाहिजे एवढं मनात न धरता कधी पण पठण करावं किंवा वाचन करावे. तर माझं मला एवढं माहीत आहे का कोणत्याही मतलबाशिवाय एखादी गोष्ट केली ना का तिचं आप ती कुठेतरी आपली गोष्ट आहे ना ती नमूद केली गेलेली असते आणि तिचं काही ते चांगलं ना आपल्याला जेव्हा आपल्याला गरज असते ना तेव्हा ते मिळतंच. तर शिवलीलामृतचं पठण केल्याने पहिला अध्याय जर आपण सगळं मनापासून वाचायचं, शिव हा ग्रंथ मो म्हणजे दिसतो छोटा तो, पण वाचायला ना खूप एक एक अध्याय मोठा जातो, मला तर अजूनपर्यंत जातो. महाशिवरात्रीला मी पूर्ण हे पारायण एका दिवसात करते आणि सकाळी सुरुवात जरी केली अभिषेक वगैरे करून का रात्री मग जितकं शक्य होईल तितकं रिटच करते. तर आता मी तुम्हाला फलश्रुती सांगते. तर पहिला अध्याय वाचल्याने पूर्व पापांचा नाश होऊन पुण्यकृत्य घडून येतं, म्हणजे पहि आपलं पहिल्या पापांचा नाश होतो आणि आपल्या हातनं चांगलं कृत्य घडून येतं. दुसरा अध्याय वाचल्याने तो मनातल्या मनात वाचायचा, निरनिराळ्या पूर्व पापांचा निराश होतो. तिसरा अध्याय वाचल्याने रात्रीच्या प्रथम प्रहारास वाचावा, म्हणजे भूतबाधा नाहीशी होईल आणि याचा उपयोग घरातील कर्त्या पुरुषांनी करावा. आता हे ग्रंथ वाचताना पूर्ण काय बायकासुद्धा वाचू शकतात, पुरुषसुद्धा वाचू शकतात, याला कोणतं कोण वाचू शकतं असं काहीच नाही. सगळेच सगळेच ग्रंथ आता सगळ्यांसाठी वाचण्यासाठी केलेले आहेत, त्यामुळे आपल्याला आवड असेल तर आपण सगळ्यांनी वाचू शकतो. तीस चौथा अध्याय वाचल्याने दारिद्र्य व शत्रूचे भय नष्ट होईल, संपदा मिळू लागेल आणि स्मरणशक्ती वाढेल.
पाचवा अध्याय वाचल्याने, पाचवा अध्याय वाचला आणि प्रदोष व्रत केले ना का सहा महिन्यामध्ये आपले गेलेले वैभव आपल्याला परत मिळतं, हरवलेला व्यक्तीसुद्धा पुन्हा भेटतो. सहावा अध्याय वाचल्याने, हा अध्याय स्त्रियांनी वाचला ना तर त्यांचे सौभाग्य टिकते, संतती आयुष्यमान होई होते, त्याचबरोबर कौटुंबिक आपत्ती टळते. सातवा अध्याय वाचल्याने स्वभाव सुधारेल, सन्मार्ग मिळेल, अनाथ सनाथ होतील आणि सद्गुरूची भेट होईल. आठवा अध्याय वाचल्याने यश, वैभव, बंधमुक्ती, दास्यमुक्ती होऊन शिवकृपा होईल. नववा अध्याय वाचल्याने पूर्वजन्मीची पूर्वजन्मातील धागेदोरे जुळून ऋणानुबंध फिटतील, पूर्व पापांचा नाश होईल. दहावा अध्याय वाचल्याने विवाहित निपुत्रिक दाम्पत्याला अपत्यप्राप्ती होईल. सायंकाळी दाम्पत्याने सतत बरोबरच वाचावे, म्हणजे दोघांनी बसून वाचाव्या हा दहावा अध्याय. त्याचे पाठ एक वर्षभर करावे. आता शिव हे असं का आहे, कारण का त्याचं सुद्धा सांगते, शिवलीलामृतचं ना एक एक अध्याय सुद्धा वाचण्यासाठी आहेत. बरेच लोक चौदावा अध्याय वाचतात, त्याचा सुद्धा खूप सारं महत्त्व आहे. नुसता चौदाव्या अध्याय वाचल्याने सुद्धा खूप महत्त्व आहे. तर एक एक अध्याय सुद्धा आहे, पण पूर्ण शिवलीलामृत जर वाचल्याने तर काय होऊ शकतं. तर अकरावा अध्याय आता सांगते. अकरावा अध्याय वाचल्याने, अकरावा अध्याय आपण वाचला ना तर रुद्राध्यायचं पाठा इतकं त्याला महत्त्व आहे. म्हणजे आपण रुद्राभिषेक वगैरे करतो, रुद्र वाचून ना त्या पाठाला जितकं महत्त्व आहे ना तेव्हा तेवढं महत्त्व अकराव्या अध्यायाला आहे. आणि दुर्भाग्य दूर होऊन वैभव प्राप्त होते. बाराव्या अध्याय वाचल्याने व्यसन, पाप, रोग, दारिद्र्य, दुर्मती यांचा नाश होऊन वाचक आणि श्रोते सन्मार्गाला लागतात. म्हणजे जो ऐकतो आणि जो वाचतो ते दोघं पण. तेराव्या अध्याय वाचल्याने शिव आणि विष्णू यांची भक्ती उपजेल, वाईट प्रवृत्तीचे निराकरण होईल. चौदाव्या अध्याय भरपूर जण नुसतं चौदाव्या अध्याय सुद्धा वाचतात. चौदावा अध्याय वाचल्याने घरात शांती नांदेल, गृह गृहस्थाश्रम सफल होईल, अतिथी प्रसन्न होईल. पंधरावा अध्याय वाचल्याने धर्मश्राद्ध वाढेल, गुरुकृपा होईल, वेदाज्ञ वेदांत ज्ञान सुलभ होईल. आणि पुढचं महत्त्वाचं तर पंधरावा अध्याय वाचल्याने धर्मश्रद्धा वाढेल, गुरुकृपा होईल, वेदांत ज्ञान सुलभ होईल.
आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे सगळ्यात विशेष, संपूर्ण शिवलीलामृत वाचन एका दिवसात पाठ केल्यास ऐहिक आणि परलौकिक कल्याण होईल, होण्यास मदत होईल. म्हणजे एका दिवसात हे वाचन करायचं आहे. आणि शक्य नसल्यास एक एक म्हणजे मी आता सांगत नाही कोणाला, ज्याची त्याचं आवडीप्रमाणे आपण शिवले शिवलीलामृत वाचन करू शकतो. मी इथे शिवलीलामृत वाचा असं तुम्हाला सांगत नाही आहे, पण जर आवड असेल आणि जे वाचत असतील त्यां त्यांना तर सगळ्यांना माहिती आहे, पण ज्या जे वाचत नाही ते शिवलीलामृत म्हणजे काय आहे त्यांना थोडक्यात त्याची माहिती दिलेली आहे का शिवलीलामृत काय आहे. आणि शिवलीलामृतचं सुंदर असं स्तोत्रसुद्धा तुम्हाला दाखवते आता सगळे. आणि लास्टला तुम्हाला सांगते का कोणता जो एक आहे जे शिव शिवलीलामृत आपल्याला वाचायला शक्य नसेल तर श्रावणमध्ये तुम्ही वाचू शकता, ते सुद्धा सांगते. पोथीच्या सुरुवातीला श्री शिव षडाक्षर स्तोत्रम जरूर म्हणावं असं हे सुंदर स्तोत्र आहे. त्याचबरोबर इथे नित्यपाठाच्या बेचाळीस ओव्या दिलेल्या आहेत, त्या आपण अशा प्रकारे वाचन करू शकतो. म्हणजे आपल्याला जर वेळ नाही आहे तर आपण दररोज ह्या बेचाळीस ओव्या शिवाचं नाव घेऊन वाचू शकतो. त्याचबरोबर आपण दर सोमवारीसुद्धा वाचू शकतो, म्हणजे जसं आपल्याला शक्य होईल. तर हे पुस्तक वेगळं मिळतं नित्यपाठाच्या बेचाळीस ओव्या म्हणून. त्याच्यामध्ये बेचाळीस ओव्यांमध्ये पूर्ण सार म्हणजे शिवलीलामृताचं सार आहे बेचाळीस ओव्यांमध्ये. तर ज्यांनी शिवलीलामृत वाचले त्यांनी जर बेचाळीस ओव्या वाचल्या तर त्यांना पटकन समजलं जातं का प्रत्येक अध्यायाचं एक एक ओवी आहे. त्याचबरोबर इथे दारिद्र्य दुःख दहन स्तोत्र आहे शिवाचं, खूप सुंदर स्तोत्र आहे, दररोज सकाळ संध्याकाळ म्हणावं. आणि आणखी एक स्तोत्र आहे द्वादश बारा लिंगानी स्तोत्र. हे स्तोत्र तर तोंडपाठ पाहिजे प्रत्येकाचं. त्यानंतर श्री शंकर स्तोत्र ध्यान करण्याचं हे सुद्धा पाठ पाहिजे. अशी ही शिवलीला पोथीमध्ये स्तोत्र आहेत काय. त्याचबरोबर इथे माझं मी तुम्हाला त्या दिवशी संग्रह दाखवला पोथ्यांचा, त्यामध्ये एक ह्या असा नित्यसेवेचा पुस्तक आहे जो मी तुम्हाला दाखवायला विसरली, तर आज शेअर करते तुमच्याबरोबर. हा पुस्तक घेण्यासाठी खूप आटापिटा केलेला मी, खूपच, म्हणजे ह्याच्यामध्ये सगळी सगळ्या देवांची कशी पूजा करायची, कोणते स्तोत्र मंत्र सगळं दिलेलं आहे प्रत्येक वारानुसार. आणि हा पुस्तक मी आणलेला दोन हजार अकरा साली माझ्याकडे आहे, त्याच्यामधले भरपूरसे स्तोत्र माझे पाठ आहेत. ह्याच्यामध्ये बेसिक काय माहिती आहे का, जेव्हा आपण जो सण येतो, जो वार येतो, आता संकष्टी असेल तर गणपती बाप्पाची पूजा कोणते स्तोत्र ते आहेत. त्यानंतर मी तुम्हाला पुढे दाखवतेच आता. तर अशा प्रकारे ही पोथी खूप आटापिटा करून मी आणलेली. डोंबिवलीला तेव्हा एवढं कुठे मिळत होतं माहीत नाही, हे दिंडोरीवरनं आण सांगितलेलं मी आणायला. तर अशा प्रकारे ही माझी नित्यसेवेचं पुस्तक आहे आणि त्याच्यामध्ये कसं आहे तुम्हाला दाखवते, व्यवस्थितरित्या कशी सेवा केली पाहिजे दिंडोरी प्रणित हे त्याच्यामध्ये दिलेलं आहे. तर गणपती बाप्पाची ही सेवा आहे, त्याच्यामध्ये गणपती बाप्पाचे स्तोत्र आहे, त्यानंतर सूर्य स्तोत्र आहे. तर आपल्याला काही स्तोत्र पाठच पाहिजेत. त्याचबरोबर हे भगवान शं शिवशंकराची सेवा, ही सेवा आपल्याला महाशिवरात्रीला श्रावण महिन्यामध्ये किंवा आपण शिवलिंगावर अभिषेक करत असू तेव्हा प्रत्येक अभिषेकाला ही सेवा आपल्याला उपयोगी पडते. त्याच्यामध्ये शिवमहिमा स्तोत्र आहे, प्राकृत आहे म्हणजे मराठीमध्ये सुद्धा आहे आणि संस्कृतसुद्धा आहे, दोन्ही याच्यामध्ये दिलेलं आहे व्यवस्थितरित्या. मला ना मराठी पटकन समजतं आणि बोलतासुद्धा छान येतं, त्यामुळे मी मराठीमध्ये घेतलं. संस्कृ संस्कृतसुद्धा बोलता येतं, पण संस्कृतमध्ये ना काय आहे हे पटकन समजत नाही आहे, पण मराठीमध्ये कसं आपल्याला समजतं, त्यामुळे मी जास्त करून मराठीचाच वापर करते. आणि काही स्तोत्र आहेत जे संस्कृतमध्येच बोललं पाहिजे, जसं पुरुष सूक्त, स्त्री सूक्त, तर ते संस्कृतमध्येच छान वाटतात आणि ते तसेच बोलावे. तर जे मला आवडतं ना, ज जशी आपण अभिषेक करायला तसा मी करते मी. आणि ते एक अजून पुन्हा एकदा सांगते का कोणताही मंत्रस्तोत्रपेक्षा तुमच्या मनामध्ये त्यावेळी आलेली आलेला जो प्रेम असतो परमेश्वरावर तो महत्त्वाचा आहे. तुम्ही सेवा किती छान करता किंवा किती मनापासून करता हे महत्त्वाचं आहे. तुमच्याकडे किती पदार्थ देवावर वाहण्यासाठी आहेत त्यापेक्षा तुमच्याकडे तुम्ही कशी सेवा करता हे महत्त्वाचं आहे. म्हणजे तुमच्याकडे काही नसेल, नुसतं मा मानसपूजा एक आहे. मानसपूजा म्हणजे आपण नुसतं ध्यान करून त्या देवावर फुलं व्हायची, जल व्हायचा, अभिषेक करायचा, ही एक सेवा आहे, तीसुद्धा आपण करू शकतो. तर फक्त ध्यान, मेडिटेशन आणि शांत चित्त आपण के लावलं ना देवावर ते सुद्धा बस असतं. त्याचबरोबर आहे बघा, बे हे अभिषेक केल्यावर आपण बेल वाहतो ना, तर एकशे आठ नावं आहेत शिवाची, ती ह्या पुस्तकामध्ये दिलेली आहेत छानरित्या. तर हे म्हणून आपण एकशे आठ बेलपानं वाहू शकतात. आणि इथे आहे ध्यान शिवाचं, हे तर खूप सुंदर आहे. पण सगळ्यात माझं आवडतं म्हणजे काळभैरव अष्टक मला फार आवडतं आणि माझंच काय तर श्रावणीचं सुद्धा तोंडपाठ आहे काळभैरव अष्टक. आम्ही मी जर बोलायला सुरुवात केली ना, श्रावणी अभ्यास करत असेल तरी तीसुद्धा जॉईन होते मला. जसं आपण जे काय हनुमान चालिसा बोलतो ना त्या प्रकारे, तर श्रावणीला लगेच म्हणजे आमचं पाठच झालेलं आहे. खूप सुंदर आहे. जर पाठ केलं ना, जर एकच चाल आहे म्हणजे ओम देवराज सेव्यमान पावनाग्री पंकजं व्यालयज्ञसूत्रमिंदुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृंदवंदितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ काळभैरवं भजे, असं बोलाय बोलत गेलो ना आपण का ते आपोआप आपल्या म्हणजे तोंडपाठच होतं. तर छान आहे. आणि ऐका जरूर यूट्यूबला, यूट्यूबला सुद्धा सुंदर सुंदर काळभैरव अष्टक आहेत, तर ऐकून ऐकून आपलं पाठ होतं जरूर. तर असं हे काळभैरव अष्टक. आणि अशी ही शिवलीलामृत ग्रंथाची पोथीची थोडक्यात माहिती तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. शेअर करण्यासारखं भरपूर आहे, पण जितकं जमलं तितकं शेअर केलं.
तर हा बघा झोपत होता आणि नाटकं खूप केली मी कधीपासून शूट, थोडाच वेळात बघा, थोडाच वेळ शूट केला तरी नाटकं केली. हा, त्याला स्वामींना फार बघायची इच्छा असते. तर आता बाय करायचं मम्मी, इकडे बघ सोना, बाय कर सगळ्यांना. आणि आजचा छोटासा ब्लॉग होता. स सेवा थोडीफार मी करते ती तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे आणि माहीत नाही आता कसं शेअर होणार आहे, पण बाय करते मी आता तुम्हाला. श्रियाल बाय कर बच्ची सगळ्यांना, इकडे बघ. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता बाय बाय बाय.